चार्जशीट दाखल केलेल्याच्या नंतर ते बाहेर आले परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब हे पहिल्या दिवसापासून पहिल्या भाषणापासून मी जे भाषणामध्ये मुद्दे मांडले ते सगळ्याला उत्तरं त्यांनी दिली जे जे पत्र या प्रकरणामध्ये मी दिलं ते सकारात्मक त्या ठिकाणी त्यांनी घेतलं म्हणून मुख्यमंत्र्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि एसआयटीचा सुद्धा आभार मानतो आणि टी न आणखी चा, सीट जे आहे सप्लिमेंटरी सीट दाखल करण्यासाठी आपला हक्क आबाधित ठेवलेला आहे आणि जी घटना तुम्ही पाहताय तर हे है हैवान राक्षस बदमाश अजून काय नाव द्यायचे ह्यांना नाव उरलंय का जेवढे वाईटातले वाईट नाव असतील तेवढे सगळे यांना देऊन जरी हे झालं तरी मला थांबाव वाटणार नाही इतकं भयानक कृत्य ह्या लोकांनी केलेलं आहे आणि मी अजितदादांना हात जोडून पाया पडून विनंती करतो की कसल्याही परिस्थितीत तुम्ही धनंजय मुंडे साहेब यांचा राजीनामा घ्या आणि आमचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवरती विश्वास आहे की ते आज त्यांना घरी पाठवतील असा विश्वास आहे पेक्षा जास्त कालावधी झाला आहे तीन महिने बघतो आहोत हे फोटो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे तब्बल दोन महिन्याच्या आधीपासून असावेत असं बोललं जातं आणि तरी सुद्धा जर त्यांचा राजीनामा होत नसेल तर हे निर्धावलेलं सरकार आहे असं म्हणतात हे माझं मत असं आहे की हे फोटो आणि हे सगळं जे आहे सीट त्यांनी दाखवलं माझ्या चौदाशे चार सीट आहे माझ्या हातात फक्त बत्तीसच पानं आतापर्यंत नाही काही गोष्टी कोर्टाच्या समोर कोर्टाकडनं परमिशन घेतल्याच्या नंतरच पुढे येतात त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आले कारण ही कोर्टाची बाब आहे प्रत्येक बाबी मध्ये लगेच असं तिरपय नजरेनं पाहावं असं मला काही वाटत नाही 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 मला ह्याच्या बाबतीत वरिष्ठ पातळीवरचा विषय मला माहिती नाही संपूर्ण विरोधकांनी संपूर्ण संतोष देशमुख कुटुंबीना न्याय मिळेल वाटत नाही नाही राजीनामा घेऊन नुसतं थांबणार नाही सप्लिमेंटरी चार्जशीट मध्ये याच्यामध्ये जे ही घटना कशामुळे घडलेली आहे खंडणी मुळे खंडणीची एक बैठक सात पुढा निवासस्थानी हा माझा आरोप तसाच आहे त्याचही उत्तर त्यांना या ठिकाणी द्यावं लागेल आणि जे कोणी डॉक्टर वायब भासे महाराजा गहाराजा आणखी काही लोक का आहेत मी एक विनंती केलेली या सगळ्यांचे शिरियार चेक करून याच्यामध्ये आणखी किती आरोप वाढतात हे त्याच वेळेस कळेल धनंजय मला असं वाटत सगळा महाराष्ट्र हळला आहे मला वाटतं इथं समोर माझ्या जे तुम्ही सगळे लोक दिसत आहेत उजव्या बाजूला डाव्या बाजूला सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं असल ज्याला हार्ट आहे त्या प्रत्येक माणसाला आणि हे हार्टलेस उत्तर दिलेले आहेत धनंजय मुंडे साहेबांनी बारा डिसेंबरचं त्यांचं स्टेटमेंट काढा ना तुमच्याकडे असेल ना काय म्हणलं ते या अशा घटना महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात घडतात देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात घडतात आणि आमच्या पंकजा ताईंना जर प्रश्न विचारला तर पुण्याचा प्रश्न विचारा बीडचा प्रश्न विचारू नका असं त्या म्हणतात त्यांच्याकडे पर्यावरण खात्याची जबाबदारी हे मला वाटतं महाराष्ट्राची जबाबदारी का संपूर्ण जगाची जबाबदारी हे मला माहिती नाही आणि इथून पुढे मीडियाला माझी विनंती शक्यतो महाराष्ट्राचे प्रश्न त्यांना विचारत जाऊ नका ट्रम्प बायडन त्याच्यानंतर गाझापट्टी जर्मनी त्याच्यानंतर आणखी कोणता दुबई तिकडचे प्रश्न विचारे जा कारण त्यांना बीड जिल्ह्याबद्दल काही सुतक राहिलेलं नाही कारण हा संतोष देशमुख आताच्या लोकसभेला सुद्धा एका बुथवर भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि धनंजय देशमुख सुद्धा भारतीय जनता पार्टीचा बुथ प्रमुख आहे आणि भारतीय जनता पार्टी मध्ये बुथ प्रमुखाला प्रमु अनन्यसाधारण महत्व आहे आमच्या बुथ प्रमुखाची हत्या झालेली आमचा बुथ प्रमुख हरवलेला आहे आणि त्याला न्याय हा मिळालाच पाहिजे आणि हे सगळे लोक खाशीवर गेले पाहिजे अशी माझी मागणी कोण काय म्हणतंय काय नाही याच्याशी मला काही देणं घेणं नाही आता तुमच्या माझ्या मनात जे आहे महाराष्ट्राच्या मनात आहे ते झाल्याच्या नंतर परत येऊन मी